Why should people grow the business?
जे मराठी उद्योजक जे आहेत ना, जेवढं पाहिजे तेवढे वोकल नाही आहोत. जर वोकल झालो तर खरोखर मराठी उद्योजक सुद्धा फक्त राज्यपुरता नाही तर जगभरात प्रसिद्ध व्हायला सुरू होतील आणि ती प्रक्रिया आता मला असं वाटतं की सुरू झालेली आहे.
म्हणजे एक मराठीमध्ये म्हण आहे की आपली टिमकी जास्त वाजवायची नाही. तर हे लोकांना हे नाही केल्यामुळे काय प्रॉब्लेम होत असतो?
प्रचार करणं ही योग्य गोष्ट असते मार्केट स्प्रेड करण्यासाठी, लोकांना आपल्यातर्फे आकर्षित करण्यासाठी आणि राईट स्टेक होल्डर्सना आपल्याबरोबर पार्टनरशिप करण्यासाठी. तीच प्रक्रिया जर आपल्या मराठी उद्योजकांनी करायला सुरू केली तर आपल्याला देखील चांगले पार्टनर्स मिळतील.
A good businessman is a nation builder.
Hundred percent.
Yeah.
मी तर ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की money in good hands builds the society.
तर सर, महाराष्ट्राचा जी डी पी आहे ना, हा भारतात सगळ्यात जास्त आहे आणि अ, पण भारतातले जर सगळ्यात मोठे उद्योजक जर आपण बघितले तर त्यात ना मराठी माणसं खूप कमी राहतात, खूप कमी मिळतात. आणि त्याच्यापेक्षा अ, अजून इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे की हे सगळे नॉन मराठी भारतातले सगळ्यात मोठे उद्योजक हे सगळे महाराष्ट्रात राहतात, कारण महाराष्ट्रामध्ये एवढे ऑपॉर्च्युनिटीज आहेत. पण मराठी माइंडसेट जो आहे ना, तर त्याच्यामध्ये पहिला मला जो चॅलेंज दिसतो लोकांचा की मी I am satisfied in life. मला मी आलो तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं, आता मी कशाला अ, एवढा व्याप वाढवू आणि मी का बिझनेस ग्रो करू, कारण I am satisfied. तर ही कॉम्प्लेसन्सी कशी आपण you know change करू शकतो लोकांना? Why should people grow the business?
तर महाराष्ट्र नंबर वन राज्य आहेच आणि जसे तुम्ही म्हणालात तसेच सगळ्यात मोठे उद्योजक तुम्हाला महाराष्ट्रात भेटतील, म्हणून ते राज्य सगळ्यात मोठं आहे.
Yes, करेक्ट.
अं, भारतामध्ये सगळ्यात highest number of private jet जर कुठे असतील तर ते पुण्यात आहेत, पूर्ण भारतामध्ये.
ओ ओ
आणि Pune is a prominent part of Maharashtra. तर तुम्ही जे म्हणालात ते खरं आहे. माइंडसेट चेंज करणं एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मराठी उद्योजक मजबूत आहेत आणि मोठे आहेत, पण त्यांचं पी आर इतरांसारखं स्ट्रॉंग नाही आहे. तर ते आता पी आर डेव्हलप होत आहे आणि आपण सुद्धा अशा मराठी उद्योजकांना पडद्यासमोर आणणं फार गरजेचं आहे.
करेक्ट.
अ, सगळ्या कंपनी ज्या यशस्वी होत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या कंपनीजमध्ये सगळ्यात मोठा अ, वाघाचा जर वाटा असेल तर त्या म- महाराष्ट्रीयन लोकांचाच आहे, जे महाराष्ट्रात राहतात त्या लोकांचाच आहे. आता फक्त फरक एवढा आहे की त्यांचा पी आर कसा वाढवावा. दुसरी गोष्ट की आपण वोकल नाही आहोत. म्हणजे मराठी उद्योजक जे आहेत ना, जेवढं पाहिजे तेवढे वोकल नाही आहोत.
हां,
तर जर आपण वोकल झालो तर ऑटोमॅटिकली दिसायला सुरू होईल की बाबा महाराष्ट्रात सर्वप्रथम सगळ्यात मोठं रेव्हेन्यू वाईज राज्य कसं आहे. आबादीमध्ये we are second, second आणि थर्डमध्ये आपली स्पर्धा बिहार बरोबर आहे आबादीमध्ये.
बरोबर.
पण आता आपण जर वोकल झालो तर खरोखर मराठी उद्योजकसुद्धा अ, फक्त राज्यपुरता नाही तर जगभरात प्रसिद्ध व्हायला सुरू होतील आणि ती प्रक्रिया आता मला असं वाटतं की सुरू झालेली आहे.
सो मला वाटतं मानसिकतेमध्ये ना तुम्ही खूप चांगला विचारलं की आपल्याला पी आर करावं लागेल. पण मराठी उद्योजकाचं जे अपब्रिंगिंग आहे किंवा जे व्हॅल्यूज आहेत ना, तर ते अशा आहेत की आपलं जास्त लोकांना सांगू नये, you know स्वतःच जास्त प्रमोट करू नये. त्यामुळे लोकांकडे इतक्या चांगल्या चांगल्या सक्सेस स्टोरीज आहेत, पण ते स्वतः जाऊन स्वतःबद्दल सांगायला किंवा एखादी पी आर ॲक्टिव्हिटी करायला अ, ते अ, त्यांना वाटतं हे बरोबर नाही आहे. म्हणजे एक मराठीमध्ये म्हण आहे की आपली टिमकी जास्त वाजवायची नाही, म्हणजे आपला बँड जास्त वाजवायचा नाही. तर हे लोकांना हे नाही केल्यामुळे काय प्रॉब्लेम होत असतील लोकांचे?
जर आपण अमेरिकेला जर पाहिलं, जगातला सगळ्यात प्रगतिशील देश, तर त्याच्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी ताकद काय माहिती आहे का तुम्हाला?
हं. हं.
पी आर आणि मार्केटिंग.
हं.
म्हणजे प्रोडक्ट आणि सर्व्हिसच्या ताकदीच्या पेक्षा जास्ती त्यांचा प्रचार असतो.
हं.
तर प्रचार करणं ही योग्य गोष्ट असते मार्केट स्प्रेड करण्यासाठी, लोकांना आपल्यातर्फे आकर्षित करण्यासाठी आणि राईट स्टेक होल्डर्सना आपल्याबरोबर पार्टनरशिप करण्यासाठी.
करेक्ट.
तीच प्रक्रिया जर आपल्या मराठी उद्योजकांनी करायला सुरू केली तर आपल्याला देखील चांगले पार्टनर्स मिळतील.
हं. हं.
असं गरजेचं नाही की मलाच कोणाकडे नोकरी करायची किंवा मलाच कोणाचा तरी पार्टनर व्हायचं आहे. तर जर आपण गाजावाजा जर केला तर अनेक चांगल्या आणि आपल्यापेक्षा जास्ती ताकदीची लोकं आपल्याबरोबर येऊन पार्टनरशिप करतील.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल, टोयोटाने किर्लोस्कर बरोबर पार्टनरशिप केली, तर किर्लोस्कर आर महाराष्ट्रीयन्स आणि ते एक उदाहरणच आहे की त्यांच्याबरोबर ती पार्टनरशिप घडली.
येस.
जर आपण सुद्धा जर गाजावाजा केला तर आपल्याकडे अनेक असे जगातले चांगले पहलवान येतील आणि आपल्याबरोबर पार्टनरशिप करतील, ज्याच्यामध्ये आपलं नाव पहिलं मोठं कसं करायचं त्याचा आपण व्यवस्थित गणित केलं पाहिजे, त्याचा आपण व्यवस्थित वापर देखील केला पाहिजे.
हं. हं. करेक्ट.
आणि मी तर असं म्हणेन की एक काळाची अशी म्हण होती की जर डाव्या हाताने चांगलं कार्य जर केलं तर उजव्या हाताला सुद्धा माहीत नाही पडलं पाहिजे.
माहीत नाही पडलं पाहिजे.
मी तर असं म्हणतो की आपल्या दोघा दोन्ही हाताचे कार्य लोकांना माहीत पडले पाहिजेत आणि आपल्याबरोबर जे संघटित लोक आहेत त्यांचे कार्य देखील लोकांसमोर प्रसिद्ध करणं गरजेचं आहे, so that we become like a one large visible organization.
<laughs> करेक्ट. Correct, correct. तर त्याला असं म्हणतात की बँड ब्रँड बनवायचा म्हणजे बँड वाजवावं लागेल. You know that is the explanation you do. पण अ, लोकांची ती लिमिटेड माइंडसेट असतो ना की अ, मी कशाला स्वतःचं सांगू, आणि इथपर्यंत आहे की आता I don't know किती लोक ह्याला अग्री करतील, पण मराठी अ, लोकांच्या मनामध्ये अशी मानसिकता आहे की मी जर जास्त सांगितलं तर त्याला नजर लागते. You know आपली संपत्ती, आपला ब्रँड, आपली you know हे जर पी आर केलं तर त्याला नजर लागते, असा पण एक अ, गैरसमज असतो. पण मला वाटतं पहिल्यांदा हे ह्या समजुती चेंज व्हायला लागतील आणि नंतर बिझनेस चेंज होईल. दुसरा एक मी जो ऑब्झर्व केलेली गोष्ट आहे ना, ती म्हणजे की लोक म्हणतात की आता माझी पुढची पिढी काय याच्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहे, you know मी इथपर्यंतच केलेलं आहे आणि सक्सेशन प्लॅनिंग नाही आहे, त्यामुळे आता मी कशाला एवढा मोठा बिझनेस करू. तर त्यांना असं वाटतं की माझे माझा बिझनेस फक्त माझीच पिढी चालवेल, पण असं नाही आहे. We can plan a good succession planning, you know आपण बाहेरचे लोक घेऊ शकतो. तर ह्या सक्सेशन प्लॅनिंगबद्दल आपण काय बोलू शकतो?
बरेच कंपन्या असं करतायत आणि आपण देखील असं करतोय.
हो.
Succession planning is very critical. पण सक्सेशन प्लॅनिंगमध्ये अशा अनेक कंपनीज ज्यांना मी ओळखतो ज्यांनी प्रोफेशनल मॅनेजमेंट ठेवलेलं आहे, म्हणजे वेल्थ सक्सेशन प्लॅनिंगमध्ये इन्क्लूड होते आणि परफॉर्मन्स प्रोफेशनल टीम करते.
हं. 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 हं.
तर there is a distance between the ownership आणि The professional management.
हं. हं. हं.
ज्यांचं सक्सेशनमध्ये कॉम्पिटंट सेकंड पिढी येते, they are doing better succession planning for them also on the ground succession plan.
हं. हं.
For example,
हं.
धीरूभाई अंबानी मराठी नाही आहेत, पण महाराष्ट्रीयन असेल आहेत असं मी म्हणू शकतो, अंबानी परिवार.
हो. ॲब्सोल्युट. हं.
तर धीरूभाई अंबानीने जी प्रगती केली त्याच्यात कितीतरी पटीने त्यांच्या मुलांनी केली.
हं. हं.
आनंद महिंद्रांनी त्यांच्या वडिलांपेक्षा कितीतरी पटीने जास्ती प्रगती केली.
हं.
किर्लोस्कर आता कितीतरी पटीने मोठी प्रगती करतायत. आता जर आपण उद्योजक पाहिले तर सक्सेशन प्लॅनिंगमध्ये लोकांनी ओनरशिप आणि मॅनेजमेंट डिवाइड केली आणि असेही लोक आहेत ज्यांनी आपल्याच परिवारातल्या लोकांना लीडर्स बनवलं, पण they went through a rigorous process of training, global education घेतलं, त्याच्यानंतर त्यांच्याच संस्थेमध्ये लोअर लेवलच्या पोस्टवर कामं देखील केली, त्यांच्या कंपनीच्या एक्सपान्शनसाठी निगडीत राहिले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या कंपनीजना मोठं केलं आणि ते सी ओच्या रोलमध्ये आले, डायरेक्टर्सच्या रोलवर आले किंवा रेव्हेन्यू जनरेशन आणि रेव्हेन्यू ग्रोथची जिम्मेदारी घेऊन त्यांनी त्या कंपनीला मोठे पुढं केलं, मोठं बनवलं.
हं. हं. हं.
कॅमलिन त्याचं एक उदाहरण आहे.
हं.
तर असे अनेक उद्योग आहेत आणि उद्योगपती आहेत मराठी लोक जे हे घडवत आहेत.
हं.
पण माइंडसेट चेंज करणं ही फार महत्त्वाची गोष्ट.
हो.
पॉझिटिव्ह माइंडसेट करणं, पॉझिटिव्ह माइंडसेट चेंज करणं सुद्धा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम तुमचे विचार जर बदलले तर तुमची दिशा बदलेल आणि दिशा जर बदलली तर तुमच्या प्रगतीचा वेग वाढतो आणि हे घडतंय आणि हे लोक करतायत.
हं.
Who is in the room also matters.
हं.
आपण कोणाबरोबर उठतो बसतो ह्याचा देखील महत्त्व असतो.
हं.
ज्याला आपण पिअर लर्निंग म्हणतो ना, की आपण जर बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये फिरलो, आपल्यापेक्षा मोठ्या लोकांबरोबर जर आपण वावरलो तर त्यांचे विचार देखील आपल्या डोक्यामध्ये पर्कोलेट होतील किंवा सेटल होतील आणि आपण सुद्धा आपल्या निर्णय त्या क्वालिटीचे घ्यायला सुरू करू शकतो.
येस. हं, हं, हं.
एक नवीन प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रातल्या लोकांकडनं शिकणं महत्त्वाचं नाही राहिलं आता.
हं. हां.
आता आपण क्रॉस लर्निंग करतो, म्हणून वेगवेगळे नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्स असतात किंवा ग्रुप्स असतात, त्यांच्याबरोबर आपण प्रवास करतो, त्यांच्याबरोबर आपण सोशलाइज करतो, त्यांच्याबरोबर आपण डिनर्स करतो, त्यांच्याबरोबर आपण सेलिब्रेट करतो.
हं, हं. हं. हं.
तर या टोटल प्रोसेसमध्ये ना आपण त्यांच्या चांगल्या क्वालिटीज किंवा त्यांचे चांगले निर्णय आपल्या व्यवसायामध्ये आपण इम्प्लिमेंट करू शकतो.
हं.
फॉर एक्झाम्पल, समजा जर मी आज रिअल एस्टेट डेव्हलपमेंट करतोय, एका प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा ओनर माझा चांगला मित्र आहे, तर त्याचे जे चांगले पॉलिसीज आहेत एका प्रोडक्टला चांगले बनवण्यासाठी, त्या पॉलिसीज मी माझ्या प्रोडक्ट इम्प्रूव्हमेंटसाठी वापरू शकतो.
हं. हं.
Cross learning is the new form of learning. It is not necessary की मी रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये असलो तर माझे सगळे मित्र रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्येच असले पाहिजेत.
हं. हं.
मी जर रेस्टॉरंट बिझनेसमध्ये असलो आणि जर मी एका अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या मालकाबरोबर निगडीत आहे किंवा दोस्तीमध्ये आहे, तर त्याच्या पॉलिसीज मी इम्प्लिमेंट करू शकतो, माझ्या पॉलिसीज तो इम्प्लिमेंट करू शकतो.
हं.
एक वास्तू कशी असली पाहिजे ते मी त्याला मदत करू शकतो, एक प्रोडक्ट कसं चांगलं झालं पाहिजे हे मी त्याच्याकडनं शिकू शकतो, की तुम्ही कस्टमरला अट्रॅक्ट कसं करतात आणि रिटेन कसं करतात हे मी त्यांच्याकडनं शिकू शकतो.
करेक्ट. हं. अल्टिमेटली बिझनेस हा कॉमनच असतो सगळीकडे.
Ultimately business is business.
Yes, yes.
आपण आपल्या कस्टमरला व्हॅल्यू चांगली कशी देऊ शकतो, तर it is a positive mindset की आपण कोणाबरोबर वावरू शकतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे नेहमी कोच असणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल, जसं तुम्ही कोचिंग करता, तर माझ्या माइंडसेटला चेंज करण्यासाठी फक्त माझ्या मनात विचार आला आणि मी चेंज झालो असं नाही होणार.
हं. हो. असं नाव.
तर I need a coach, a coach who is visible like you and a coach who is invisible like my friend.
हं. हं.
म्हणजे त्या मित्राला माहीत नाही की तो माझा द्रोणाचार्य आहे, पण मी त्याचा एकलव्य आहे.
हां. वाह!
तर we always need to have multiple Dronacharyas in our life.
Correct, correct, correct.
One can be visible professional coach like you and the other can be a friend from whom I am learning.
हं.
त्याला माहीत नाही तो मला शिकवतोय, पण मी शिकतोय.
हं, हं.
आणि आपल्या जीवनामध्ये जर आपण पाहिलं ना, तर तुमच्या जीवनामध्ये किमान नऊ लोक अशी असतील ज्यांच्याकडनं तुम्ही काहीतरी शिकतायत आणि त्यांचं नेचर हे तुमच्या नेचरमध्ये मिक्स होत चाललेलं आहे आणि you are becoming a better person.
येस. हं.
तर ह्या लोकांची निवड करणं should be a conscious decision.
हं.
आणि जर ते तुम्ही केलं, मी करत आलोय आणि करणार, आणि मी लोकांना सांगतो, माझ्या मुलांना सांगतो, माझ्या मित्रांना सांगतो, माझ्या टीम्सना सांगतो की आपण we become what we we become like the people that we work with, live with, social with, associate with आणि डील विथ.
हं. Yeah, yeah. Associate. हं, हं.
तर जर तुम्ही कॉन्शियसली करायला लागलात ना, तर तुमची विचारधारा चेंज होईल आणि तुमची मनस्थिती अतिशय पॉझिटिव्ह होत जाईल. एखादा पॉझिटिव्ह व्यक्तीचा फोन जर आला ना, तर बाय डिफॉल्ट सबकॉन्शियसली तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल येतं, हॅपीनेस.
हं.
तर you like to talk to some people, you avoid some people and you definitely don't want to meet some people. He list जर तुम्ही तुमच्या माइंडमध्ये जर क्लिअर केली ना, तर the people that you like to meet are actually your Dronacharyas.
हं.
ते तुम्हाला शिकवतायत हॅपीनेस, ते तुम्हाला शिकवतात पॉझिटिव्ह माइंडसेट.
सो मला वाटतं हा ॲब्सोल्युटली. मला वाटतं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण बोलतोय, कारण आपण सुरू केलं उद्योजकीय माइंडसेट आणि मराठी उद्योजक हे थोडेसे अल्पसंतुष्ट का होतात किंवा एका पॉइंट नंतर आल्यानंतर ते म्हणतात की पुरे झाली एवढी, कारण they are comparing themselves to the people around them. त्यांच्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांच्यापेक्षा ते सक्सेसफुल झालेले आहेत आणि म्हणून म्हणतात की आता मी खूप केलं, मी माझ्या you know परीने पूर्ण प्रयत्न केला, पण how to go next level ना, त्याच्यासाठी मला असं वाटतं की जो माणूस मोठा उद्योजक होतो ना, तो एक चांगला सोशल वर्कर असतो. मला वाटतं मोठा व्यवसाय चालवणं ही सगळ्यात चांगली अ, समाजसेवा आहे, कारण तुम्ही हजारो लोकांना नोकरी देता, तुमच्याकडे सी एस आरची पॉवर येते आणि you can change lot of things. Maharashtra जर तुम्ही बघितलं तर जेवढ्या सामाजिक संस्था आहेत, हॉस्पिटल असेल किंवा डायलिसिस सेंटर असतील, हे नॉन मराठी लोकांनी क्रिएट केलेले आहेत, त्यांच्या नावाने ते चालतात, कारण they are they have the power of money. So with the power of money आपण खूप समाजाचं भलं करू शकतो. I think this is also an angle आणि ह्या दृष्टीने लोक बघत नाहीत, कारण स्वतःचं माझं लाईफ सेटल झालं, माझ्या आजूबाजूच्या लोकांचं लाईफ सेटल झालं, तिथपर्यंतच आपण बिझनेसचा अँगल बघतो. पण मला वाटतं a good businessman is a nation builder.
Hundred percent.
Yeah.
मी तर ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की money in good hands builds the society.
Correct.
योग्य हातांमध्ये पैसा आला ना, तर समाज मजबूत बनतं आणि हे करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते करत राहावं. It's a continuous process.
Yes yes.
पैसे न कमवणं पाप आहे, कारण जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील ना, तर तुम्ही अतिउत्कृष्ट व्यक्ती बनता, कारण तुम्हाला सर्व्हिस चांगली द्यायची असते, प्रोडक्ट चांगले द्यायचे असतं, तुम्हाला नाती जपावी लागतात, तुम्हाला मान सन्मान द्यावा लागतो.
हां. हं. Become likeable.
You become likeable.
हं.
तर हे फार महत्त्वाचं आहे. आणि माझ्या हातात जर चांगला पैसा आला, एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या हातात जर चांगला पैसा आला, तर तो अजून चांगलं कार्य घडवू शकतो.
करेक्ट.
तो लोकांना स्कॉलरशिप्स देऊ शकतो, तो विहिरी बांधू शकतो, तो शाळा बांधू शकतो, तो टेक्निकल इन्स्टिट्यूट्स बांधू शकतो, तो जिम्नॅझियम्स बांधू शकतो, सोशल जिम्नॅझियम्स बांधू शकतो, Libraries बांधू शकतो, Free wifi देऊ शकतो लोकांना.
Yes. Yes.
म्हणजे ह्या पैशानी सामाजिक ताकद एवढी वाढते ना की देशाची प्रगती होते.
हं. हं.
आणि मला असं वाटतं की हे आपलं पर्सनल कर्तव्य आहे, पर्सनल सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की चांगले पैसे कमवा, चांगलं कार्य घडवा आणि समा समाजाला मजबूत बनवा.
Yes, yes. हं.
That is one of the mandatory aspects of entrepreneurship.
हं.
तुम्हाला हे समजून आणि मानून नवल वाटेल, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या संस्था आणि जो उद्योजक सामाजिक चांगलं कार्य करतो ना, त्याला समाजाची एवढी साथ मिळते की त्याच्या कष्टापेक्षा जास्ती वेगाने त्याची प्रगती होते.
हं. येस.
तर का?
ब्रँड होतं. हं.
Good wishes of the people, likely likeability आणि लोकांना त्या व्यावसायिक बरोबर बरोबर संघटित व्हायची इच्छा होते, त्यांना आवडतं.
ट्रस्ट. हं.
तर हे सगळं आपल्या हातात असतं. तर पॉझिटिव्ह माइंडसेट आणि समाजामध्ये चांगलं काम करणं, don't take this as a burden, take it as a part of your life.
हं. हं. हं.
आणि हे तुमचं कल्चर आणि हे तुमचं नेचर झालं पाहिजे. याची तुम्ही ॲक्टिंग करू शकत नाही, हे तुमच्या हृदयातनं आलं पाहिजे.
हं.
You have to be social entrepreneurs आणि समाजाला मजबूत करणं हा हा तुमच्या जीवनाचा एक भाग आहे आणि ही तुमची जिम्मेदारी आहे.
मला असं वाटतं सर, की तुम्ही उद्योजक झालात ना, तर हे निसर्गाने तुम्हाला दिलेली एक दैवी देणगी असते.
शंभर टक्के.
प्रत्येक जण उद्योजक होऊ शकत नाही.
You are doing God's work.
Exactly.
लोकांना खुश करणं.
तुम्हाला इथे पाठवलंय पैसे कमवून त्याच्यातनं समाज सुधार करण्यासाठी.
महाराष्ट्रामध्ये आणि मराठी उद्योजकांमध्ये एक चांगली बाब अशी आली आहे की lot of people have started doing social entrepreneurship, ज्याला सोशल इम्पॅक्ट असतो.
हं. येस.
ॲज अन इन्व्हेस्टर मला जर कुठच्या बिझनेसमध्ये जर इन्व्हेस्ट करायचं असलं तर सगळ्यात पहिलं प्रश्न मी स्वतःला काय विचारतो माहिती आहे का तुम्हाला, की या कार्याने मी समाजात पॉझिटिव्हिटी काय घडवू शकतो, what is the impact that I can create, social impact काय क्रिएट होऊ शकतो.
हं. हं. हां. Social impact.
आणि मी जेवढे उद्योग करतो आणि करणार त्याच्यामध्ये जर सोशल इम्पॅक्ट नसला तर मी तो बिझनेसच नाही करणार.
हां. So we are not doing for money.
Profitability is not the criteria, profitability is not the criteria, profitability is anyways going to be the outcome.
हां. Correct.
परंतु जर इम्पॅक्ट नसला तर तो व्यवसाय मी नाही करणार, आणि इम्पॅक्ट जर असला तर त्याच्यामध्ये कमी प्रॉफिट जरी असला ना तरी मी त्याच्यामध्ये सहभागी होईन.
फॅन्टास्टिक.
आणि प्रत्येक मराठी उद्योजक आज असा विचार करतोय, कारण मी अनेकांना ओळखतो आणि अनेकांबरोबर माझं कार्य देखील सुरू आहे.
करतोय.
तर मला वाटतं things are changing.
So best social work करायचं असेल, बेस्ट सोशल सर्व्हिस करायची असेल, तर I think you should create a best business आणि त्या बिझनेसमधलं ऑटोमॅटिकली समाजाचं आपण भलं करू शकतो.
त्या बिझनेसच्या मार्फत तुम्ही प्रत्येक स्टेक होल्डरला मदत करू शकता वाढण्यासाठी. तो तुमचा स्टाफ असेल, तुमचा वेंडर असेल, तुमचा कस्टमर असेल, इन्व्हेस्टर असेल किंवा राज्याचं सरकार असेल.
इन्व्हेस्टर असेल.
कारण when you are contributing tax, indirectly you are building the state, you are indirectly building the nation.
या.